क्रांतिकारी संघटनेचा वाढदिवस सोनाळा येथे जल्लोषात साजरा. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे क्रांतिकारी ड्रायव्हर संघटनाचा वाढदिवस मोठ्या उत्साहात व जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. संघटनेचे सर्व ड्रायव्हर व वाहन चालक या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून संघटनेच्या ऐक्याचा व सामर्थ्याचा प्रत्यय दिला. या प्रसंगी शेख नूर मोहम्मद, गणेश केणेकर, इर्शाद अली, संतोष येथे, सय्यद इमरान, जुबेर अली, सय्यद सद्दाम, साजिद अली, लक्ष्मण वाघ, निलेश अस्वार, देवेंद्र लोहकर व गणेश इंगळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान संघटनेच्या कार्यपद्धती व सामाजिक उपक्रमांचा गौरव करण्यात आला. सोनाळा परिसरातील वाहनचालकांनी एकत्र येऊन संघटनेचा वाढदिवस साजरा केल्यामुळे वातावरणात उत्साहाचे व ऐक्याचे दर्शन घडले. यावेळी संघटनेच्या भविष्यातील वाटचालीबाबत विचारमंथनही करण्यात आले. क्रांतिकारी ड्रायव्हर संघटना ही संघटना केवळ वाहनचालकांसाठीच नव्हे, तर समाजातील विविध घटकांसाठी उपयुक्त ठरणारी ठरेल, असा विश्वास सर्व उपस्थितांनी व्यक्त केला.
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Music Studio.